डोळे आणि जीभ काढण्यापूर्वी संभाजी राजांनी औरंगजेबाला त्याची चांगलीच लायकी दाखवून दिली. आपल्या शाही शामियान्यातून बाहेर पडलेला हिंदुस्थानचा शहेनशाह औरंगजेब आपल्या सजल्या हत्तीच्या चांदीच्या हौद्यात बसून सोनेरी छताखालची आपली भुईतळ सुद्धा शोधणारी नजर भोवतीच्या सरंजामावर गरागरा फिरवीत शेवटी आला. पाठच्या हत्तींवर बादशहाचे शहेजादे आणि नातू अशा सवाऱ्या होत्या. एका हत्तीवर तर झिनतसह शाही जनानाही बसला होता. आग्रा दरबारात बगावतखोर सेवाला बघण्याचे नव्हते एवढे कुतूहल आज त्याचा बच्चा कैद संभा बघायला साऱ्यांच्या मनात दाटले होते. आस्ते कदम चालणाऱ्या कैदखानातील अनेकांच्या मनात आलमगिरीच्या या कैदी बघण्याच्या निवाड्याचं ताज्जुब फिरत होतं. बादशहा औरंगजेबाची सवारी बुद्रुक वडूच्या ठाण्यावर आली. माहुतांनी अंकुश टोच देऊन हत्ती बसते केले. तळावर आगवानी मरातब कानठळ्या बसविणाऱ्या तोफा फुटल्या. बादशहा शहेजादे नातवांसह भुईउतार झाला. ही चमत्कारिक भेट होती. दिल्ली तख्ताचा अधिकारी असलेल्या डामडौलात आलेल्या औरंगजेबाची आणि रायगडाच्या सिंहासनाचे अधिकारी असलेल्या गेली 8 वर्षे चारी आघाड्या सांभाळण्यासाठी जीवाचे रान करणाऱ्या कैद संभाजी राजांची. तुळापूरच्या वडू बुद्रुकच्या इंद्रायणी भीमाच्या संगमी माळरानावर पुरा तळ गर्दीने दाटला असून तरीही चिडीचाप असताना शहेनशाह जखडबंद कैद्यांच्या रोखाने निघाला. चांगले 10 हातांचे सुरक्षित अंतर ठेवून हत्यारबंद पहाऱ्यातला औरंगजेब वजीर असद खान, रुहुल्ला खान, मुकर्रब खान, इखलास खान यांच्या घेरात खांबाला जखडबंद ताट गर्दनीचा कैदी संभाजीराजांसमोर खडा ठाकला, म्हणजेच उभा राहिला. जखडबंद राजांना पायापासून न्याहाळत काळजात प्रचंड खळबळ माजलेली त्याची शाही नजर राजांच्या डोळ्यांवर येऊन खिळली. घालमेल घालमेल झाली नुसती त्याची. काळजाचा देठच हलला गेल्याचे आज पहिल्यानेच त्याला जाणवून गेले. इतने हुए बच्चे पैदा हमारे, तैमूर का ये खानदान, एक भी नापकार की आंखें क्यों नहीं देखी हमने ऐसी.
आफताब से रिश्ता बनाने वाली? एकदा रुहुल्ला आणि असदकडे बघत खुद्द औरंगजेबानेच राजांना जाब केला. बताओ, कहाँ है तुम्हारा लूटमार का खजाना? कौन कौन थे गद्दार, बगावतखोर फितूर? तुम्हें हमारा नमक खाकर? पायीच्या मोजाड्यांकडे बघावे एवढ्या नफरतीने आणि फक्त नफरतीनेच आपले सूर्यपेट डोळे औरंगजेबाच्या डोळ्यात रोखून राजे एकटक नुसतेच त्याच्याकडे तिरस्कारानं बघत राहिले. ती नजर नव्हतीच, बघणाऱ्याचे काळीजच पोखरून टाकील अशी, कुणालाही जाणवावी अशी डोंगर टोकावर बसलेल्या गरुड पक्षाची तीक्ष्ण चोचच होती ती. ती नजर आणि पापण्यांचा काठ फोडून टाकत उतू जाणारी नफरतच. एवढा काळीज कठोर औरंगजेब, पण त्यालाही स्पष्ट जाणवली. गर्दन वर करून बघणाऱ्या माणसाची त्याला कधीच सवय नव्हती. सर्वच त्याच्यासमोर येतं ते कदमभर नजर ठेवूनच. आणि अशा फेकून देणाऱ्या नफरतीच्या नजरेची तर नव्हतीच नव्हती. त्या अटीतटीच्या कुचमलेल्या क्षणांनी मनोमन थरकलेला रुहल्ला खान पुढे होऊन कमरेत लवत हातचा राखीव उपाय आपल्या आलमपन्नांना सुचवीत दबक्या आवाजात म्हणाला, रहम कर दो आका अली, अभी बन जाएगा ये मगरूर इस्लाम का बंदा. कौड़ी मोल बाद में बताएगा सब अपने आप. मराठी मुलखात आपण केलेल्या फितवेखोरीच्या इनामदार चाखरीचे पाठबळ म्हणून हजरत हा सल्ला मानतील असा पागल भरोसा होता त्याला. चुप, बिलकुल बेवकूफ हो तुम बक्षी. नाचवावी तशी नाचणाऱ्या कठपुतळी बाहुलीकडे टाकावी तशी कीव करणारी एक जळजळीत नजर बादशहाने बक्षी रुहल्ला खानवर टाकली. राजावर रोखली नजर जराही न सावळता तो म्हणाला, जरा गौर से देखो एक दफा उसकी आंखें. अरे, अपने बाप के साथ पेश आया था आगरा दरबार में, तो कितनी मासूम थी ये आंखें. ये अपनाएगा इस्लाम, बनेगा बंदा, पढ़ेगा कभी नमाज? भूल है तुम्हारी. देखो तो कैसे घूर के देखता है नफरत से. आंखें नहीं है ये, जलती मशाले है मशाले. इसको बंदा बनाना अस्तनी में अंगार रखना है. दखनी निकाल दो, निकाल दो ये बेमुरत आंखें. जलती सलाख घुमाओ इसकी आंखों में, दे दो इस मगरूर का फरको नहीं नजर.
रुहुल्लाकडे ढुंकूनसुद्धा न बघता दख्खनी इखलासला शहेनशहाचा क्षणात आखरी हुकूम सुटला. हयातभर हिंदुस्थानात वणवण भटकलेले मोगली शाही बुडे पण अंगभर थरारले. लाकडी खोड्यातले मावळी तरुण पण ते ऐकताच आपले उभे शरीर भुईवर फेकून देत डोळ्यांतच एकवटली. तोफेचे भांडे फुटावे तशी राजांची भोसलाई जबान तडतडली. अरे, तुला दिसतात खुपतात तसे दोनच नाहीत आमचे डोळे. आमचे शेकडो हजारो मावळे आमचे डोळेच झालेत. हिंदुस्थानचा शहेनशाह असलास तरी काढू शकतोस ते सांडशी वापरून? काढ, पळाचाही वखत न गमावता आमचे हे डोळेच पहिल्याने काढून टाक. तुझी शक्कलसुद्धा बघायची इच्छा नाही आम्हास. गेलीस तर आमच्या एकल्याची नजर जाईन, पण मिळालीच तर मिळेल त्यांनाच नवीन नजर आमच्या घरट्या घरट्यातील जान कुर्बान मावळ्यांना. त्या बकवासीकडे लक्षही द्यायची गरज न वाटलेला औरंगजेब क्षणभरच कैदी कुलेशांच्या बाजूने दोन कदम सरकला. त्यांनाही निखरले त्याने खालवर. एवढ्या खाल मेलीतही निस्ती चुटपुट त्याला चाटून गेलीच. इस तख्ता कुलाह में जखड़बंद होता बागे बादशाह अकबर तो क्या खैर होती अल्लाह की. कुलंगी कुत्र्यागत मागून चालणाऱ्या इखलासला कुलेशांकडे बघतच त्यांच्या बाबतीतही तसाच निवाड्याचा हुकूम त्याने क्षणात दिला. कर दो हर सजा का अमल पहले इस बब्बन शायर पर. सुनेंगे हम कैसे देखती है काफर सेवा की खुद को शेरदिल मानने वाली औलाद अपने शायर की तिलमिलाहट. जी हुजूर. दोन्ही कैद्यांच्या सजा ऐकून हबकलेले मुकर्रब इखलास एकदमच कमरेत लवत म्हणाले. सफेद कोरीव दाढी फिरलेली गर्दन बादशहाने झटकली. कुत्तेमोल काफर कैद्यांसाठी आपण जादा वक्त खराब केला हे जाणवल्याने तो जायलाही वळाला. त्याच्या मुकुटमधील हिरवे कंच, पाचू पतक आणि मोतीलग उन्हात कशी झगझगत तळपून उठली. आता तो पुन्हा कधीच कधीच नजरेसुद्धा पडणार नाही म्हणून राजे कसे अंगभर उकळून गेले. तडफडात तडफडात झालेल्या राजांच्या तोंडून बळीच्या बोकडाचीही झाली नसेल अशी राजा असूनही झालेल्या आपल्या विटंबनेचा बदला घेणारी, त्याच्याच सरजामांसमोर त्याला ठोकरून लावणारी एक सनसनीत शिवीच तोंडातून सुटली. सुअर की औलाद, शेर के बच्चे शेर जैसे जीते हैं, मरते हैं तो भी शेर जैसे. असला कुठलाच नापक शब्द कधीही ऐकण्याची सवय नसलेला औरंगजेब उभ्या देही संतापाने कसा थरथर कापू लागला. एका मामुली कैद्याने हिंदुस्थानच्या शहेनशाला चक्क तोंडावर सुवर म्हणावे, तेही शहजादे, वजीर, सरदार प्यादे यांच्या सामने. आता मुडपलेले त्यांचे पाताळयंत्री पाताळ ओठ शाही घुशाने थरथर कापू लागले.
तट्टकून फुगलेली मस्तकावरची शीर थडथडू लागली. देहाबरोबरच त्याच्या ऐटदार शाही रोबावरची नसकदार चकचकती कलाबतूही लटलट कापू लागली. हातची तसबीह माळ गोळा होऊन गपकन मिटल्या मुठीत मिटल्या मुठीत कोंडून पडली. अंगभर तैमुरी रक्त कसे धडका देत उकळले. टोकदार नाकशेंडा आणि मांसल कानपाळ्या सरसरत लालीलाल झाल्या. कुठलाही कठोर कठोर हुकूम देताना हयातभर त्याच्या संथ धीम्या जबानीने त्याला कधीच दगा दिला नव्हता. आज मात्र दिला. ऐकताना त्याच्याच वजीर असद खानलाही लटपट कापावाच असा आजवर कुणालाच न दिलेला हुकूम देत तो कडाडला. इखलास दख्खनी आंखें निकालने से पहले ये बेगुमान मगरूर जबान कटा दो जड़ से, फेक दो कुत्तों के सामने. हां बेवकूफ औरंग, मरत नाही जबान काटून कुणाचेही बोल कधीच. आपल्या सुकल्या राजओठांवरून जीभ फिरवत अगदी शांत निर्धारी बोल राजांच्या तोंडून सुटले. कुणाचीही दखल न घेता औरंग तरातर चालत हत्तीवरच्या जाऊनही बसला. बुद्रुक वडूच्या माथ्यावरचा माध्यान्हीचा सूर्य जळत्या किरणांनी ठिपकू लागला. वडूची काळीशार भुई त्याने तावून सुलाखून निघू लागली. व्हिडिओमधील माहिती तुम्हाला थोडी जरी माहितीपूर्ण वाटत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि यापुढील कथा मी पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच तुमच्यासमोर घेऊन येईल. तुम्हाला पुढील कथा हवी असल्यास नक्की मला कमेंट करून सांगा, कळवा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करायला विसरू नका. तर इथेच थांबूया. धन्यवाद.